ब्रेकिंग बातमी रायगडमधून येते. रायगडमध्ये बचाव कार्य सुरू असतानाच बोट पलटलेली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. पोलादपूरच्या लोहारमाळ येथील सावित्री नदी पात्रामध्ये ही घटना घडलेली आहे. प्रतिनिधी सागर जैन आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सागर, नेमकं काय घडलं आणि सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच माधुरी, काल पोलादपूरच्या लोहारमाळ येथे एक रस्ता कामगार हा कामाकरता गेला असता तो काल साडेबारा एकच्या दरम्यान तो पाण्यात घसरून बुडाला. परंतु त्या ठिकाणी रेस्क्यू टीम बचावासाठी तिथे गेली असता त्यांची जी बोट आहे ती त्याला शोध कार्य सुरू असताना ती तिचं नियंत्रण सोडून ती पलटी झाली. त्यामुळे त्यावर जे बचाव कार्य करणारी ज्या काही पोरं होती किंवा रेस्क्यू करणारी टीम होती त्यांनी वेळेत पाण्यात उड्या मारून ते नदी किनारी आल्यामुळं कुठलाही अनर्थ टळला नाही. परंतु काल सकाळी जो रस्ता कामगार जो पाण्यात बुडालेला आहे तो अद्याप सुद्धा भेटलेला नाही. यासाठी रेस्क्यू टीमने काम करताना सतर्कता बाळगणे गरजेचं आहे.
नक्कीच सागर, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.